जयकुमार गोरेंवर आणखीन एक गंभीर आरोप, मेलेल्या पिराजी भिसेंना जिवंत करून कॉलेजच्या रस्त्याची जमीन हडपली. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांच्यावर साताऱ्यातील एका महिलेने छळ केल्याचा गंभीर आरोप केला होता. दोन हजार सोळाचं हे प्रकरण असून जयकुमार गोरे यांनी स्वतःचे नग्न फोटो पाठवले असल्याचा आरोप महिलेनं केला आणि यामुळे जयकुमार गोरे हे चांगले चर्चेत आले होते. मात्र जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेला एक कोटीची खंडणी घेताना सातारा पोलिसांनी काही दिवसांपासून पूर्वीच अटक केली आणि यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात असताना आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. मेलेल्या पिराजी भिसेंना जिवंत करून कॉलेजच्या रस्त्याची जमीन हडपली असे रोहित पवार यांनी म्हटलंय आणि यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. रोहित पवार म्हणाले की गेल्या काही दिवसांपासून जयकुमार गोरे यांच्या विरोधात हक्कभंग यावा यासाठी मी अध्यक्षांना भेटलो आहे. मुख्यमंत्र्यांकडे बसून ते दबाव आणत आहेत. जयकुमार गोरेंची प्रकरणं मला येथील लोकांनी पाठवली आहेत. त्यांच्या कॉलेजला जायला रस्ता मिळावा यासाठी मातंग समाजातील एक व्यक्ती वारली होती, त्यांना जिवंत केलं आणि जमीन स्वतःच्या नावाने करून घेतली. पिराजी भिसे असं या व्यक्तीचं नाव होतं, असा आरोप जयकुमार गोरे यांच्यावर केला गेला.
मृत व्यक्तीचे नाव पिराजी भिसे असं त्या ठिकाणी होतं. गट नंबर सातशे एकोणऐंशी एकोणसत्तर. त्याच्याच बरोबर गोरे यांनी भिसे यांसोबत करारनामा कधी केला? अकरा डिसेंबर दोन हजार वीस. पिराजी भिसे मृत्यू मृत मृत आहेत. त्यांचा मृत्यू कधी झाला? तर आठ ऑक्टोबर दोन हजार सोळा. आणि मग अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मृत दाखवून, म्हणजे हा तो पुरावा त्या ठिकाणी आहे, त्यांचा ते मृत मृत प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आहे. आणि मग याच्यासाठी त्यांचा परिवार, भिसे परिवार हा कोर्टापर्यंत त्या ठिकाणी गेला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो लढत आहे. पण याच्या खोलामध्ये आपण जर गेलं तर अतिशय वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जाणवतात. याच्यामध्ये तर आपण जर बघितलं तर गोरेंनी त्यावर आधार कार्डमध्ये संजय कृष्णा काटकर या व्यक्तीचा फोटो लावला, म्हणजे हा कार्यकर्ता गोरेंचा आणि भिसे आहेत असं म्हणून दाखवलं आणि मग पुढची कारवाई त्या ठिकाणी त्यांनी तिथं केली. आता याच्यामध्ये खोटी सही, म्हणजे जे भिसे होते त्यांना इंग्लिश जमत नव्हतं, अशिक्षित होते, अंगठा त्या ठिकाणी वापरायचे, पण नवीन व्यक्तीला भिसेंच्या नावाला जे पुढं केलं त्यांनी इंग्लिशमध्ये सही केली. अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या भिसे परिवाराला दुर्दैवाने न्याय मिळत नाही. याच्यामध्ये झालं असं तर एकतर अट्रॉसिटीचा कायदा इथं या ठिकाणी लागू होतो आणि याच्यातच जेव्हा हा विषय म्हणजे लोअर कोर्टमध्ये गोऱ्यांच्या बाजूला एका दिवसामध्ये त्या ठिकाणी निकाल दिला गेला, त्यांना बेल दिली गेली. हा विषय जेव्हा हायकोर्टाला त्या ठिकाणी कळाला तेव्हा तिथं जे न्यायाधीश होते ज्यांनी बेल दिली होती गोरेंना, त्यांचं डिमोशन तिथं हायकोर्टली तिथं केलं. म्हणजे गोरे हे काय लेवलला तिथं फिरवाफिरवी करू शकतात, म्हणजे न्यायालयामध्ये सुद्धा करू शकतात, हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कर कळतं. अनुसूचित जमातीचे कुटुंब आपली वडील पार्जित जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करत असताना सरकार मात्र तिथं कुठेही काही कारवाई करताना आपल्या ठिकाणी दिसत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.